नागपुरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा, जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी दिली सविस्तर माहिती. नागपूर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी विपिन इटनकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीसंदर्भातील सर्व तपशीलवार माहिती जाहीर केली. या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणुकीच्या तारखा, मतदान प्रक्रिया, मतदान केंद्रांची संख्या, पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था तसेच मतदार याद्यांविषयीची माहिती दिली. जिल्हाधिकारी इटनकर यांनी सांगितले की राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नागपूर जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी प्रक्रिया औपचारिकपणे सुरू करण्यात आली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच अधिसूचित करण्यात येणार असून उमेदवारांना नामनिर्देशन सादर करण्यासाठी निश्चित तारखा देण्यात येतील. मतदान प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक आणि शांततेत पार पडावी यासाठी प्रशासनाने सर्वतोपरी तयारी केली असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. नागपूर जिल्ह्यात एकूण 891 मतदान केंद्र असतील. प्रत्येक केंद्रावर आवश्यक ते मतदान कर्मचारी, साहित्य आणि सुविधा पुरवण्यात येणार आहेत. दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठीही विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील.
नगर परिषदा, नगरपंचायतांचा इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यामध्ये मी थोडक्यात आपल्याला तो कार्यक्रम वाचून दाखवतो की जिल्हाधिकारी यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर करणे हा उद्या दिनांक 6/11 आम्ही पब्लिश करणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असण्याची कालावधी हा 10 ते 17/11 दुपारी 2 वाजतापर्यंत अलाउड राहील. त्यानंतर वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची कालावधी सुद्धा 10/11/25 ते 17/11/25 दुपारी 3 वाजतापर्यंत राहील आणि यामध्ये रविवारी आणि सुट्टीच्या दिवसामध्ये आपल्याला अर्ज करता येणार नाही. त्यानंतर नामनिर्देशन पत्र छाननी हे 18/11/2025 सकाळी 11 वाजतापासून छाननीचा कार्यक्रम राहील आरोकडे. त्यानंतर ज्या ठिकाणी छाननी झाल्यावर ज्या ठिकाणी अपील नाही आहे त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक 19 ते 21 दिनांकला 3 वाजतापर्यंत राहील. त्यानंतर ज्या ठिकाणी अपील आहे त्या ठिकाणी ही तारीख 21/11 ते 25/11 पर्यंत अलाउड केलेला आहे. त्यानंतर निवडणूक चिन्ह अलॉट करण्याचा तारीख आहे 26/11. त्यानंतर आवश्यक असल्यास मतदान हा सगळ्यात महत्वाचा आहे. मतदान दिनांक 2/12/25 ला एकाच वेळेस सगळ्या 27 ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या 27 नगर परिषदा नगरपंचायतीला इलेक्शन होत्या त्याला दिनांक 2/12 ला सकाळी 7:30 पासून ते संध्याकाळी 5:30 पर्यंत आपण हे मतदान घेणार आहे. निकाल मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा 3/12/2025 ला सकाळी 10 वाजतापासून सुरू होईल आणि सगळ्यात शेवटचं शासन राजपत्रामध्ये निकाल प्रसिद्ध करण्याचा तारीख राहील 10/12/2025च्या पूर्वी हे आपल्याला करावं लागणार आहे. हा थोडक्यात निवडणूकचा कार्यक्रम आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 27 ठिकाणी लोकल बॉडीचे इलेक्शन होत आहे. यामध्ये जवळपास 374 प्रभाग आहे, 546 सदस्य संख्या जे निवडणुकीला पार पाडणार आहे. त्यानंतर 27 अध्यक्षपदांसाठी इलेक्शन होणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास 7,32,132 मतदार राहील याच्यामध्ये. त्यानंतर जवळपास 891 मतदान केंद्र याच्यामध्ये आहे, 27 निवडणूक निर्णय अधिकारी आहे, 27 अतिरिक्त म्हणजे ARO त्याच्यामध्ये राहील आणि डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली जवळपास 4,500 ते 5,000 निवडणूक अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये पार्ट घेणार आहे. या इलेक्शनसाठी लागणारं साहित्य BU CU सगळं आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्याचं FLC सुद्धा झालेलं आहे आणि त्याचा आता डाटाबेस तयार करणं सुरू आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातली सगळे ARO, RO सगळी टीम तयार आहे. फक्त आता एकच आपल्याला विनंती आहे की ज्या प्रकारे आपण लोकसभा आणि विधानसभामध्ये आम्हाला मतदान वाढवण्यासाठी मदत केली, त्याच धर्तीवर येणाऱ्या इलेक्शनमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनासोबत आपण खांद्याला खांदा लावून काम करून जास्तीत जास्त मतदारांना पोलिंग स्टेशन पर्यंत आणून मतदान करण्यासाठी प्रवृत्त. ऑलरेडी आपण प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन, तडी पारीची कारवाई, बॉम्बे पोलीस ऍक्टची कारवाई, MPDA ची कारवाई, त्याच्यानंतर आता इलेक्शन सुरू झाल्यावर SST, FST सगळं आपण आज ऑलरेडी SP साहेब आले तर आम्ही चर्चा केलेली आहे. आणि आमचं एकच ध्येय आहे, लोकसभा विधानसभा प्रमाणे free and fair election Nagpur जिल्ह्यामध्ये या 27 ठिकाणी होईल. Thank you.
शांततेत आणि सुरळीत मतदान पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस दलासह अतिरिक्त पोलीस बंदोबस्ताचीही तयारी करण्यात आली आहे. संवेदनशील आणि अतिसंवेदनशील मतदान केंद्रांवर CCTV देखरेख ठेवण्यात येईल, तसेच तुकडी पथके आणि उडती पथके कार्यरत राहतील, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. याशिवाय मतदार याद्या 7 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर 10 नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात होईल आणि 2 डिसेंबर रोजी मतदान होणार, अशी प्राथमिक माहिती त्यांनी दिली. जिल्हाधिकारी इटनकर यांनी नागरिकांना आवाहन केले की लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होत आपल्या मताचा हक्क बजावावा आणि निवडणुकीचा दिवस शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे. पत्रकार परिषदेला जिल्हा उपनिवडणूक अधिकारी, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhnaad news, news Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।